चांगल्या सुखी संसाराला देवाने नजर लावून टाकली. देव पण असा का करतो? चांगल्यासोबत चांगलं का घडत नाही आणि वाईटासोबत वाईटच का घडत नाही? तर नमस्कार मित्रांनो, तुमची लाडकी शुभांगीताई आज नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तुम्ही कसे आहात सगळेजण? मी तर मजेत आहे, तुम्ही पण मजेतच राहावा कायम. आणि व्हिडिओ काढायचं कारण असं, तुम्हालाही माहिती आहे आपली फेमस जोडी, त्या जोडीचे आत्ता सहा लाख फॉलोअर्स होत आलेले आहेत. ती जोडी म्हणजे बीडची जोडी, सुंदर असे त्या रुपालीताई. रुपालीताई म्हणलं की सगळ्यां सगळ्यांच्या डोक्यात घुमती म्हणजे कोण रुपालीताई. त्या दादाचं सॉरी बरं का, नाव लक्षात नाही आहे, पण रुपालीताईची जोडी तुम्हालाही माहिती आहे, खूप गरीब परिस्थितीतून शून्यातून त्यांनी खूप मोठं असं सोशल मीडियाला नाव कमवलेलं आहे. आणि त्या दादाची कहाणी सांगायला गेलं तर खूप मोठी आहे, पण मी ती कहाणी तुम्हाला शंभर टक्केच सांगणार आहे. पण त्यातून मला दादाचं एका गोष्टीचं खूप दुःख वाटतंय आणि तीच गोष्ट मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग दादाविषयी आपण कहाणी ऐकूया दादाची आणि खरी सत्य कहाणी ऐकूया. तुम्ही म्हणसाल शुभांगीताई कशी काय ओळखते? शुभांगीताई ओळखते त्याला, कारण का दादाचं माझं कंटिन्यू इन्स्टावर किंवा कॉलिंगमध्ये पण बोलणं व्हायचं. कमीत कमी आम्ही महिन्या दोन महिन्यातून कंटिन्यू कॉल व्हायचे. आत्ता मध्यंतरी तर आमच्या आठ दिवसाला पंधरा दिवसांना कॉल होतच गेले. आणि मध्ये काहीतरी रुपाली ताईला आठवा का नववा महिना होता प्रेग्नंट राहिल्यामुळं, तर त्यावेळेस आम्ही बोलणं झालं होतं, तर तब्येत पाणी विचारलं. त्यावेळेस असंच विषय निघता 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 बराचसा विषय मोठा निघाला. त्यानंतर त्यांची आई काय करते काम ते विचारलं, तर ते म्हणे ताई माझी आई रानात कामाला जात असते, पण आत्ता रुपाली ताई प्रेग्नंट असल्यामुळं कामाला जात नाही. माझ्या पण आईला खूप दुखणं असतं, आजार असतात, तरी पण माझी आई जाते. मी म्हणलं तू काय करतो? तर तो दा दादा म्हणला शेतीस म्हणजे शेती आहे का नाही मला एवढं नाही माहीत, पण सोशल मीडिया मी सांभाळतो. त्याचा भाऊ पण सोशल मीडिया सांभाळतो, तो पण सांभाळतो आणि त्यांचं सोशल मीडियावरच जमतं सगळं, म्हणजे घरदार सगळं चलतं. आणि तसं म्हणायला गेलं तर आईही शेतात जाते, त्याच्यामुळेही असं नका गैरसमज करू घेऊ की आम्ही लाईक कमेंट शेअर आणि दुसरी गोष्ट आम्ही सबस्क्रायबर करतो म्हणून तुमच्या घरं चालतात, असं बिलकुल समजून घेऊ नका. कारण काही लोक समजूतदार आहेत आणि काही लोक समजून घेत नाहीत. तर ब्लॉग त्याच लोकांसाठी जे समजून नाही घेत त्याच्या. तर मला असं म्हणायचं आहे, ज्यावेळेस त्यांनी मला त्याची सत्य कहाणी सांगितली, आणि तुम्हाला काय वाटतं हे सहा लाख फॉलोअर्स उगाचच झाले का? आणि यूट्यूबला पण दोन तीन लाख उगाचच झाले का त्यांचे? उगाच नाही होत, खूप मेहनत करावं लागते. ते शब्द व्यवस्थित येतात का आपले? आणि आमच्यासारखे गरीब लोकांना तर खरंच वाटतं की व्यवस्थित शब्द येतात का, आपण व्यवस्थित लोकांना मनोरंजन करू शकतो का, त्यांचं मन कुठंतरी दुखू शकत नाही का? वरून बॅलन्स मारणं, वरून चांगली क्वालिटी देण्यासाठी लाख लाख रुपयाचे मोबाईल घेणं, वर चांगला आवाज येण्यासाठी माईक घेणं, मोबाईल कुठून हलला नाही पाहिजे म्हणून स्टँड घेणं, हे खूप खूप करावं लागतं त्यातून. त्यावेळेस कुठंतरी तुम्ही लोक आम्हाला लाईक कमेंट करता आणि कुठंतरी तुम्हाला व्हिडिओ आवडले की तुम्ही सबस्क्रायबर किंवा फॉलो करता. त्यावेळेस आम्ही हळूहळू हळूहळू चालतो. म्हणजे तुमचं आम्ही मन दुख दुखवावं नाही हे आम्ही प्रयत्न करत राहतो आणि त्यातून तुमचं मन नाही दुखलं की तुम्ही शंभर टक्के आम्हाला सपोर्ट करता. आणि आम्ही हा विचार करतो कारण का आपण गरीब लोक आहोत आणि ह्याच जागी जर आमच्या जागी जर एक सेलिब्रिटी असता किंवा मोठा कोण असता तर त्यांनी हा विचार करत नाही. एका कानाने ऐकतात, दुसऱ्या कानाने सोडून देतात. आणि दादाचं मध्यंतरी वडील वारले होते, त्यावेळेस पण दादा खूप दुःखी होता. दादांचा एकमेव सहारा वडील होते. आई आहे त्यांचे, पण वडील नसल्यावर काय वेदना होत्यात हे दादाला माहीत आहेत आणि मलाही माहीत आहे. मला आहेत वडील, पण काही कारणास्तव बोलत नाही आम्ही. माझा विषय तर बाजूला राहू द्या, पण दादाचा विषय मांडला आणि खूप वाईट झालं. आणि त्यानंतर त्यांच्या घरात एकदम असं दुःख, एकदम भयान, एकदम असं विचित्र वातावरण झालं. पण त्यातून त्यात रुपाली ताईला दिवस गेल्यामुळे आणि प्रेग्नंट राहिल्यामुळे रुपाली ताईला असा भारी घरात एकदम आन आनंदाचं वातावरण झालं. इतकं भारी झालं की त्यांच्या घरातले जे दुःखाचे प्रसंग होते ते ते विसरून गेले आणि रुपालीताईच्या आनंदामध्ये सहभागी झाले सगळेजण. पुढं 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 दिवस वाढता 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 वाढत गेले आणि त्यानंतर छोटीशी अशी गोंडस परी झाली त्यांना, एकदम भारी. त्यानंतर सुरुवातीला रुपालीताईचं वय नसल्यामुळे आणि तब्येत नाजूक असल्यामुळे पोरगी त्यांना ह्याच्यात I C यूमध्ये काचत ठेवावं लागली. तर काय विषय नाही, काचतही ठेवली त्यांनी पोरगी, ग व्यवस्थितही झाली. बरी झाल्यावर पोरगी त्यांनी घरी पण आणली आणि घरी आणल्यावर काहीतरी अवघ्या पंचेचाळीस दिवसात पोरगीला, म्हणजे त्या छोट्याशा परीला त्यांना गमवावं लागलं. म्हणजे मी आज त्या दादाला काल कॉल केला होता, पण त्याचा कॉल लागत नाही आहे. कारण का विचारावं म्हणलं काय झालं कशामुळं. आता आपल्याला तरी नाही माहीत कशामुळं काय, पण मी एवढंच सांगू शकते की देव असं का करतो. एखादं छोटंसं गरीब कुटुंब असलं आणि त्यांच्या एका छोट्या छोट्या गोष्टीने आनंद वाटत असेल त्यांना, तर त्या आनंदावर लगेच विरजण का टाकतो देव? मला असं म्हणायचं आहे. म्हणजे एकदम यांच्या घरात फ्री आणि एकदम हसतं खेळतं वातावरण होतं आणि खूप छान होतं वातावरण. एकदम भारी वाटलं होतं त्यांना की आपल्या घरात एक लक्ष्मी आलेली आहे आणि ते लक्ष्मीला आपल्या लहानाचं मोठं करून खूप छान असं संस्कार द्यायच्यात. हे त्यांच्या मनात एक कुठंतरी चालू असताना मधीच असं देवानी सोन्यासारखी परी त्यांची घेऊन गेला आणि द्यायला तोच देतो, घ्यायला तोच घेऊन जातो. त्याविषयी पण काही बोललं नाही माझं, पण असं नका. आणि त्यातूनही त्या दुःखातून ते पुढं पुढं जातात, त्यांचं दुःख सोशल मीडियाला शेअर करतात. कारण का ज्या माणूस सोशल मीडिया वापरतो त्यांची प्रत्येक लाईफमधली गोष्ट घडताना ते सोशल मीडियाला शेअर करतोच, हे ध्यानात ठेवा. आणि जे तो पोस्ट करतो व्हिडिओ वगैरे किंवा ब्लॉग वगैरे ना यूट्यूबला किंवा फोटो वगैरे काहीही म्हणा टाकतो, तर त्याच्याखाली इतक्या घाण कमेंट येतात, इतक्या घाण की बोलण्याचं कमीत कमी बोलूच शकत नाही मी ह्या गोष्टीवर, एवढ्या घाण कमेंट येतात. पण मला काय म्हणायचं आहे, त्याच्यावर दुःख झालं आहे तर तुम्ही त्याला सावरायचं, तर तुम्ही इतक्या घाण कमेंट का करता? हे माझा प्रत्येक जणाला म्हणणं आहे. ते एवढं घाण कमेंट नका करू. आणि दुसरी गोष्ट, दादा आणि ताई, सोन्यासारखी परी गेली आहे तुमची. मी जास्त काही त्याविषयी बोलू शकत नाही आहे, पण मी एवढं नक्की सांगू शकते की तुम्ही दोघंजणं ह्यातून सावरा आणि जास्तीत जास्त एक आई म्हणून काय वाटू शकतं, एक आई म्हणून काय मी वेदना रुपालीताईला होत्यात हे नक्की समजू शकते. तुम्ही रुपालीताईची काळजी घ्या दादा. आणि दुसरी गोष्ट, हे पब्लिक काय बोलते काय नाही ह्याच्याकडं प्लीज लक्ष देऊ नका. तुम्ही तुमच्या दुःखातून बाहेर यायचा प्रयत्न करा आणि रुपालीताईला खरंच बाहेर आणा, कारण रुपालीताईचं हे वय नाही आहे एवढ्या मोठ्या संकटाला तोंड देणं आणि ठेसा खात जाणं. तर दादा, मी एवढंच तुला एक तुझी ताई म्हणून सांगू शकते, कारण का आपण कंटिन्यू कॉलवर बोलत होतो म्हणून तुझं दुःख मला मी समजून घेतलं. पण असेच काही लोक असतात ते समजून नाही घेणार. तर लक्ष शांत हो आणि लक्ष देऊ नको आणि टेन्शन पण अजिबात घेऊ नको. तुझ्या आयुष्यात सुंदर अशा अजून एक छोटीशी परी किंवा एक राजकुमार नक्की येईन, त्याची काळजीच घेऊ नको. आणि दुसरी गोष्ट, प्लीज मित्रांनो, कळकळीची विनंती आहे, दादानी एक नंतर एक ठेसा खात गेलेला आहे, त्यातून कसा तरी सावरला होता, तरी देवानी आनंद दादाचा बघू दिला नाही, तेही हिसकावून घेतला त्यांनी. माझी कळकळीची विनंती आहे, कमेंट करताना दहा वेळा विचार करा आणि दादाला प्लीज अशा घाण कमेंट करू नका. माझी एवढीच कळकळीची विनंती आहे. तुमच्या कमेंटमुळं पण एखादा माणूस डिप्रेशनमध्ये जाऊ शकतो, हा पण विचार करा. आणि हां, माझ्या ह्या शब्दामधून कुणाचं मन दुखवलं असेल तर कुणाला काही वाटलं असेल तर त्याबद्दल मी सगळ्यांची माफी मागेन. आणि प्लीज माझा हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्रायबर करायला विसरू नका. चला, बाय.